पंढरीत नेहतराव बंधूंनी साकारलं अयोध्या मंदिर. नवरात्रात पंढरपूरकरांना मिळाली प्रभू श्रीराम दर्शनाची संधी. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर पंढरीत साकारण्यात आलंय. पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक संतोष मेहतराव आणि त्यांच्या नवरात्रोत्सव मंडळानं हा मोठा उपक्रम नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं राबवलाय. पंढरपूर शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील नवरात्रोत्सव मंडळ मागील 48 वर्षापासून देखावे साकारत आहे. यापूर्वी साई मंदिर, तुळजाभवानी मंदिर, केदारनाथ मंदिर, बद्रीनाथ मंदिर, उज्जैन मंदिर, जयपूर पॅलेस, गणपतीपुळे, अमरनाथ अशा अनेक प्रतिकृती उभ्या करून पंढरपूरमधील नागरिकांना मोठी पर्वणी निर्माण करून देण्यात हे मंडळ यशस्वी झालं. अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन घेणं ज्या नागरिकांना अजून जमलं नाही त्यांच्यासाठी पंढरपुरातच प्रति श्रीराम मंदिर उभं करण्याचा प्रयत्न या मंडळाकडून यावर्षी झालाय. क्रांतिसिंह नाना पाटील नवरात्रोत्सवाचे प्रमुख संतोष नेहतराव हे पंढरपूरच्या राजकीय क्षेत्रातील मोठं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यासह त्यांचे बंधू सुरेश नेहतराव, बाळासाहेब नेहतराव या तिन्ही बंधूंनी पंढरपूर नगर परिषदेचं नगरसेवक पद भूषवलंय. त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री सौ सुमनताई मेहतराव यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलंय. नेहतराव परिवार हा माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना मानणार आहे. त्यांच्या माध्यमातून संतोष नेहतराव यांना थेट दिल्ली येथील केंद्रीय कमिटीचं उपाध्यक्षपद मिळालं होतं. त्यामुळे राजकारण करत असताना सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम नेहतराव परिवारानं आजपर्यंत केलंय. पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत संतोष नेहतराव यांनी लक्षवेधी मताधिक्य मिळवलेलं होतं. त्यांना मानणारा मोठा वर्ग पंढरपूर शहरात कार्यरत आहे. नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाणारं नेतृत्व म्हणून संतोष नेहतराव यांची ओळख आहे. यंदा त्यांनी नवरात्र उत्सवानिमित्त श्रीराम मंदिराची उभारलेली प्रतिकृती सध्या लक्षवेधी ठरते. सदरचा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेश आणि बाळासाहेब नेहतराव यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट संजय माने, देविदास कांबळे, अमरसिंह चव्हाण, अध्यक्ष निखिल नेहतराव, श्रीकांत शिंदे, अमोल परबतराव, रत्नाकर पिसे, अनिल लोकरे, समाधान लोखंडे, पंकज पवार, किरण माने, महादेव बोरकर, अमर लोखंडे, समाधान पाटोळे, अजय मगर, श्रेयस अभंगराव, सागर लोखंडे, सागर लोंढे, अक्षय पोद्दार, ऋषिकेश रायबान, माऊली कुंभार आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते परिश्रम घेतात.
क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जाईल. यावर्षी नवरात्र महोत्सवाचं आमचं 48वं वर्ष आहे. नवरात्र महोत्सव निमित्त आम्ही इथं अयोध्येचं राम मंदिराची प्रतिकृती उभा केलेली आहे. त्याची प्रतिकृतीचा लाभ घेण्यासाठी किंवा प्रतिकृती बघण्यासाठी देवी भक्तांना येणाऱ्या 23 तारखेपासून हे मंदिर उघडं केलं जाईल. तसेच 22 तारखेला आमच्या मंडळाची दरवर्षीप्रमाणे भव्य मिरवणूक निघते, त्याप्रमाणे मिरवणूक निघेल. मिरवणुकीचं आकर्षण असेल दांडिया, कोळीगीतं, सांस्कृतिक कार्यक्रम, तसे ढोल पथक आहे मंडळाचं, मंडळाची लेझिम संघ आहे. अशा अनेक कार्यक्रमांनी ही मिरवणूक पंढरपूरमध्ये सगळ्या भागातून काढली जाईल.
पण लक्ष्मी पॅलेसपासून भोसले चौक, अर्बन बँक, जुनी पेठ, नाथ चौक, चौफाळा आणि शिवाजीनगर तसंच सावरकर चौकापर्यंत अशी मिरवणुकीचं स्वरूप आहे. 23 तारखेपासून आमच्या मंडळाचे जे कार्यक्रम चालू होतील, दरवर्षीप्रमाणे ते कार्यक्रम चालू होतील. देवीची दररोजची आरती असेल, त्यानंतर महाप्रसादाचं वाटप असेल, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम जे ठरलेले आहेत त्याप्रमाणे सगळे संसद कार्यक्रम असतील. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही मंडळाच्या मार्फत रक्तदान शिबिराचं दुर्गाष्टमी दिवशीचं कार्यक्रम जो फिक्स आहे तो केलेला आहे, ह्या वर्षी तो पण आहे. महिलांसाठी दरवर्षी आम्ही इथं महाआरतीचं आयोजन करतो. महाआरतीचं आयोजन ह्यावेळेसही आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी महिलांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे. महिलांसाठी दांडिया गरबा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच शिंदेशाहींचा एक कार्यक्रम आम्ही 27 तारखेला ठेवलेला आहे. 25 तारखेला आमच्या मंडळाच्या वतीने आरती क्रिएशनचा एक सांस्कृतिक कार्यक्रम स्टेजवर संध्याकाळी 7 ते 9, 7 ते 10 या दरम्यान तो कार्यक्रम स्टेजवरच केला जाईल. अशा प्रकारे आम्ही ह्याच्या पूर्वी पण गेल्या 48 वर्षातले मी आणि आमच्या अगोदरच्या पिढीनं जी कार्यक्रम इथं राबवले त्याप्रमाणे ह्याही वर्षी कार्यक्रम सगळे आहेत. ह्याच्या अगोदरचे सगळे देखावे आपण सगळ्यांना ज्ञात आहेत. ह्या वर्षीचा देखावा राम मंदिराचं उद्घाटन झाल्यापासून बऱ्याच भागातून लोक राम मंदिर बघण्यासाठी अयोध्येला जात होते. समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत ही गोष्ट नाही पोचली तर आम्ही एक प्रयोग करतोय की समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपतूर ही गोष्ट पोचावी म्हणून हा प्रयोग करून प्रत्येकाला राम मंदिराचं दर्शन व्हावं म्हणून हे राम मंदिराचं देखावा आम्ही ह्या वर्षी केलेला आहे. पूर्ण कार्यक्रमात 10 दिवसाचा कालावधी आहे. पहिल्या दिवशी मिरवणूक होईल आणि दसऱ्या दिवशी सांगता होईल.
देखाव्याचं उद्घाटन तुम्ही म्हणाला की खासदार साहेब येणार आहेत. काय सांगू?
देखाव्याच्या उद्घाटनाचा जो 23 तारखेचा देखाव्याचं उद्घाटन होईल संध्याकाळी 6 वाजता, त्याच्यासाठी आम्ही पाहुण्यांना निमंत्रित करतोय. आम्हाला 2 दिवसात पाहुण्यांचं निमंत्रणाचं येस नो कळेल.
मैदान कुठला?
तेच मैदान आपल्या क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून जाताना लेफ्ट साईडचं जी पेट्रोल पंपाच्या अलीकडची बाजू आहे सगळी, दरवर्षी आम्ही आता 3-4 वर्ष तिथंच करतोय कार्यक्रम.
अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना तुम्ही पुरस्कार देताय, काय वाटतं तुम्ही यावेळेस कोणते पुरस्कार निवडलेत आणि काय सांगू?
आम्ही दरवर्षी सामाजिक पुरस्कार जी देतो, जी सामाजिक क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करणारी लोक असतात, त्यांना एक त्यांच्या पाठीवर थाप पडावी की इथून पुढे त्यांना त्यात प्रोत्साहन मिळून त्या लोकांनी आणखी त्यात कार्यरत राहावं, ह्या दृष्टीनं हा आमचा ज्यावेळेस प्रयत्न असतो आणि त्यांना न्याय मिळालाच पाहिजे म्हणून आमच्या मंडळाने केलेली ही दरवर्षीची पुरस्काराची कार्यक्रमाची ठरलेलं आहे.
तुम्ही संपूर्ण पंढरपूर शहरात पोहोचता. मागील वेळेस देखील तुम्ही निवडणूक लढवली होती नगराध्यक्ष पदाची. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा हालचालीला वेग आलाय. काय सांगू शकाल, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षाची तुमची तयारी आहे का किंवा तुम्ही इच्छुक आहात?
100% तयारी आहे आमची. फक्त आम्ही आता आरक्षणाची वाट बघतोय. भाविकांसाठी गेली इथं 48 वर्ष झालं, आमचं हे मंडळाचं 48वं वर्ष आहे. मंडळात येणाऱ्या लोकांसाठी ज्या 4 रोडनी पब्लिक इथं येतं त्या 4 रोडला आमचे कार्यकर्ते असतात, टू व्हीलरवर असतात, मंडळाच्या काय अंतरावर चालत असतात. तसेच पोलीस प्रशासनाचं आम्हाला खूप सहकार्य आहे.